अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamismarth. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तारक मंत्राविषयी थोडी माहिती सांगणार आहे. खरं तर तारक मंत्र जो सगळ्या स्वामी भक्तांना तारणारा श्री स्वामी समर्थ महाराजांचा बीज मंत्र. जेव्हाही खूप मोठं एखादं विघ्न आलेलं असतं, खूप मोठं एखादं संकट आलेलं असतं आणि जेव्हा आपण तारक मंत्राचं पठण करतो किंवा ते ऐकलं ना, नुसतं श्रवण जरी केलं ना, तर त्या विघ्नातून, त्या संकटातून आपण सहज तारून जातो. असंख्य लोक अशी आहेत की या तारक मंत्राने ज्यांची आयुष्य बदललेले आहे, नशीब बदललेलं आहे, हवं ते मिळालेलं आहे, अगदी नशिबापेक्षाही खूप जास्त मिळालेलं आहे. तर अजूनही बरीचशी अशी लोकं आहेत जी रोज तारकमंत्र म्हणतात पण अजूनही त्यांना अनुभव येत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तारकमंत्र म्हणत असताना कुठले उपाय करायचे आहेत, नक्की कशा पद्धतीने हा मंत्र म्हणायचा आहे, लवकर प्रचिती येण्यासाठी किंवा अनुभव येण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ह्या सगळ्याची व्यवस्थित जी माहिती आहे ती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. मी खरं तर आपल्या चॅनलवरती असंख्य अनुभव, तारक मंत्राचे असंख्य अनुभव शेअर केलेले आहेत. एक छोटासा अगदी 10 दिवसांपूर्वी घडलेला एक छोटासा प्रसंग तुम्हाला मी सांगते आणि त्याच्यानंतर तारक मंत्राचे कसे आपण उपाय करू शकतो हे मी तुम्हाला पुढे सांगते. सगळ्यात अगोदर एक छोटासा अनुभव. 10 दिवसांपूर्वी माझी मुलगी साईच्छा ही थोडीशी आजारी होती आणि तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. ती 4 दिवस ॲडमिट होती आणि आमच्याच बाजूला अजून एक मुलगी ॲडमिट होती. खरं तर तिला काय झालं हे आम्हालाही माहिती नव्हतं. मला वाटतं ती 15 ते 20 दिवस त्या हॉस्पिटलला होती. परिस्थिती खूप त्या लोकांची परिस्थिती खूप गरीब होती. खूप मोठे मोठे हॉस्पिटल खरं तर फिरले होते, सगळं केलं होतं, पण कुठे काही फरक येत नव्हता. बऱ्याच वेळा म्हणजे हॉस्पिटलमध्ये तिला घेतलंही नव्हतं, पण आम्ही ज्या हॉस्पिटलला होतो त्याच हॉस्पिटलमध्ये तिला ठेवलं होतं. खरं तर तिथूनही डॉक्टरांनी तिला हलवायला सांगितलं होतं, पण पुढे नेण्याइतके पैसेही नव्हते, वेळही नव्हता. आमच्या बाजूला ती मुलगी होती, ती उभी राहू शकत नव्हती, ती चालू शकत नव्हती, ती काहीच करू शकत नव्हती. अगदी मला वाटते जवळपास 5वीला ती मुलगी असेल, म्हणजे 10 वर्षाची मुलगी होती. तिच्यासाठी तिच्या घरच्यांची खूप धडपड होती. आई, बाबा, तिच्या बहिणी, आत्या, असं सगळे सगळे लोक, 10-12 लोक रोज तिच्यासोबत कंटिन्यू तिथे असायचे. एक दिवशी मलाच राहवलं नाही म्हणून मी त्यांना विचारलं की नक्कीला काय झालंय, सगळे लोक तुम्ही इथे का असता? आणि त्यावेळेस तिच्या घरच्यांनी सांगितलं की असं असं झालेलं आहे, काय झालं आम्हालाही कळत नाही, खाल्ल्यानंतर तिला उलटी येते, ती चालू शकत नाही, तिच्या लिव्हरला सूज आलेली आहे, मागे तिला ताप आला होता, असे असंख्य आजार निघाले, पण ट्रीटमेंट काय त्यांना काहीच कळत नव्हतं. खरं तर ते ऐकून मीही शॉक होते.
मी 2 दिवस तिची ती कंडिशन बघितली, तिच्यासाठी घरच्यांचा जो धावा बघितला आणि मला वाटते त्या दिवशी माझ्या मुलीचा डिस्चार्ज होता. मला राहावलं नाही आणि मी सहजच, कारण कुणाचा विश्वास असतो कुणाचा नसतो, मी सहजच तिच्या वडिलांना माझ्या बाजूला बोलवलं. खरं तर त्या मुलीचा जीव वाचवण्यासाठी ते काहीही करू शकत होते आणि ते दिसत होतं. मी त्यांना बोलवलं आणि त्यांना मी माझ्या बाजूलाच बसायला लावलं आणि त्यांना म्हटलं की तुम्ही एक काम करा, तुम्ही महाराजांचा जो तारक मंत्र आहे ना तो तिला ऐकवा. खरं सांगते, ती मुलगी जी आहे ती काहीच खात नव्हती, कितीतरी दिवस काहीही खाल्लं नव्हतं. फक्त डॉक्टर म्हणायचे तिला लिक्विड द्या, कारण तिला युरिनलाही त्रास होता, लिव्हरला सूज होती, ती म्हणजे चालू शकत नाही, ताप आणि बऱ्याचशा गोष्टी होत्या. तर मी तिच्या वडिलांना म्हटलं की तुम्ही तारकमंत्र जे आहे ते तिला ऐकवा, महाराज तिला शक्ती देतील. त्यांना महाराज कोण, स्वामी कोण काहीही माहिती नव्हतं. मग मी त्यांना माझ्या मिस्टरांचा एक अनुभव सांगितला, जो अनुभव ऐकून आपल्यापैकी असंख्य लोक स्वामी सेवेत आलेली आहेत. तो माझ्या नवऱ्याचा जो अनुभव आहे तोच मी सांगितला त्यांना की अशी अशी कंडिशन होती, न वाचणारा माणूस होता आणि फक्त स्वामींच्या कृपेने मी तिथे हॉस्पिटललाही तारकमंत्र लावायचे आणि त्या कृपेने त्याच असे असे झाले. ते ऐकून त्यांना एक motivation भेटलं आणि त्यांनी मला सांगितलं की मला तो लावून देता का, मी तो ऐकेल, मी सगळं करेन. मी त्यांना मोबाईलवरती ते लावून दिला तारकमंत्र. त्या दिवशी रात्रभर त्यांनी तो तारकमंत्र ऐकला. ठीक आहे, त्यांनी तो रात्रभर तारकमंत्र ऐकला. सोबत त्यांना मी एवढंही म्हटलं की आपल्या बाजूलाच अगदी 15 मिनिटावरती एक स्वामी मठ आहे, तुम्ही तिथे जा, महाराजांच्यासाठी केळी वगैरे घेऊन जा, म्हणजे केळी घेऊन जा असं काही नाही, पण मी त्यांना म्हटलं की काहीतरी गोडाचं घेऊन जा. जसं आपण गोड घेऊन गेलो की आपल्या आयुष्यात पण काहीतरी गोड होतं, तर महाराजांसाठी काहीतरी घेऊन जा, फुलं घेऊन जा, सगळं काही काही असं नारळ अगरबत्ती घेऊन जा, महाराजांसमोर संकल्प करा आणि महाराजांना सांगा की महाराज जसं ही बरी होईल ना, मी अक्कलकोटला पण येऊ, पण तिला बरं करा. आणि मग त्यांनी सांगितलं की ठीक आहे, आम्ही उद्याच जातो, सकाळीच जातो, तिला वाटल्यास घेऊन जातो. असं झालं. त्या दिवशी आमचा डिस्चार्ज झाला. दुसऱ्या दिवशी खरं तर माझ्या मुलीचं चेकअप होतं म्हणून मी तिथे गेले. आणि तेव्हा मी बघितलं तर ती बाजूला ती मुलगी नव्हती, पेशंट म्हणजे जो होता बाजूला तो नव्हता. आणि जेव्हा मी तिथे विचारलं नर्स लोकांना, तेव्हा असं कळालं की तिला खूप मोठी जी सफेद रंगाची, व्हाईट रंगाची जी कावीळ असते ती झाली होती. आणि मग त्याच्यानंतर ती मला भेटली, तिची आत्या वगैरे ते भेटले मला, अगदी संध्याकाळच्या वेळात ते लोकं मला भेटले. आणि जेव्हा मी विचारलं, तुम्हाला खरं सांगते, जी मुलगी 1 महिना चालत नव्हती, खात पीत नव्हती, एक रात्र तारकमंत्र ऐकला, कोणाचा विश्वास असेल नसेल, पण मी स्वामींची सेवा करते आणि स्वामींचा अनुभव मी कधीच खोटा सांगणार नाही. त्या रात्री रात्रभर तिला तारकमंत्र ऐकवला आणि दुसऱ्या दिवशी ती मुलगी स्वतः चालत फिरत होती, खात पीत होती, हसत होती. 1 महिना अजून डॉक्टर म्हटलेले पुढे न्या, जिला एक दिवसात असं काय झालं असेल तुम्हीच सांगा की डॉक्टरांनी तिला त्या दुसऱ्याच दिवशी डिस्चार्ज दिला.
तिला व्हाईट रंगाची कावीळ होती, ज्याचं निदान होत नव्हतं. त्या दिवशी त्याने तारकमंत्र ऐकला. सकाळीच पहाटेच तिची आत्या तिला घेऊन स्वामींच्या मठामध्ये गेली. स्वामींचं जे असेल ते सगळं केलं, तिला हॉस्पिटलमध्ये आणलं आणि अचानक डॉक्टरांच्या असं लक्षात आलं की आपण तिला व्हाईट कावीळची टेस्ट करू, म्हणजे हा निर्णय स्वामींचाच असेल, स्वामींनीच त्यांना ते दाखवलं असेल. इतके दिवस जो मार्ग नव्हता तो स्वामींच्या कृपेने मार्ग सापडला, निदान कळालं. व्हाईट कावीळची टेस्ट केल्यानंतर खूप 80% कावीळ होती आणि कावीळचे उपचार सगळ्यांनाच माहिती असेल की मोस्टली ते आपण गावठी औषधं घेऊनच करतो. तिला ते गावठी औषध दिलं आणि एका तासात तिच्यावरती असा असर झाला की ती चालायला लागली, खायला प्यायला सगळं काही. मग डॉक्टरांनी त्यांना डिस्चार्ज दिला. हा तारकमंत्र ऐकल्याचा परिणाम. त्या दिवसापासून म्हणजे ते लोक पण स्वामी सेवेत आले आणि खूप मानायला लागले. बघा, ज्याला प्रचिती यायचे खरं तर नशीब पण लागतात, त्यांना काहीच माहिती नव्हतं, पण एक नशिबाने काहीतरी पुण्याई होती, स्वामी सेवेत आले जे काही असेल आणि स्वामी सेवेला लागले, सुंदर अनुभव आला. बऱ्याच वेळा जेव्हा तुम्हाला मी खरं सांगते, खूप म्हणजे खूप संकटाचा काळ असतो, खूप की जेव्हा काहीच सापडत नाही तेव्हा तारकमंत्र म्हणा, तेव्हा तारक मंत्रावरतीच विश्वास ठेवा, ती वेळ निघून जाते. त्यात फक्त महाराज आपली साथ देतात, महाराज आपल्या सोबत असतात, फक्त पूर्ण विश्वास असावा. ठीक आहे. आता मी तुम्हाला सांगते, ज्यांनाही अनुभव येत नाही त्यांनी कुठल्या कुठल्या गोष्टी करायच्या आहेत. तर सगळ्यात पहिले taraktirtha. घरात एखादा आजारी पेशंट असेल किंवा बाधा, नजरबाधा, व्यसनाधीन कोणी असेल तर त्याच्यासाठी taraktirtha बनवा. ते कसं बनवायचं याबद्दलचा प्रॉपर व्हिडिओ तरी सांगते. ग्लासभर पाणी घ्या, हात ठेवा त्याच्यावरती, उजवा, 11 वेळा तारकमंत्र म्हणा, बाजूला उदबत्ती लावा, त्या उदबत्तीची थोडीशी विभूती पाण्यात घाला, ते प्या आणि त्या व्यक्तीला प्यायला द्या. याने मोठमोठे आजार नष्ट होतील, संकट निघून जातील, बाधा, नजर जे काही आहे ते समाप्त होईल. ही पहिली गोष्ट जी सगळ्यांनाच माहिती असेल. आता दुसरी गोष्ट म्हणजे तारक मंत्राचा संकल्प करा. मी रोज 108 वेळा तारकमंत्र म्हणणार. आता 108 खूप झाले, 51 वेळा तरी मी स्वामींच्या समोर संकल्प करा, स्वामी मी 51 दिवस किंवा मी 21 दिवस रोज न चुकता 51 वेळा तुमच्या समोर बसून तारकमंत्र म्हणणार. संकल्प करा आणि तारक मंत्राच्या अनुष्ठानाला सुरुवात करा. जेव्हा कुठलीही सेवा संकल्पाने करतो तेव्हा स्वामी बांधील असतात की ती आपली इच्छा पूर्ण करतात. जेव्हा बघा एखादा व्यक्ती आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या आयुष्यामध्ये, लाईफमध्ये असतो, आपल्यासोबत असतो, मित्र वगैरे, तो जोपर्यंत आपल्याला सांगतो की माझं हे काम करतो किंवा माझ्यासाठी हे करतो, तेव्हा आपण सहज म्हणतो ठीक आहे चल उद्या करतो, परवा करतो, नंतर करतो, आपण टाळतो. पण जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला सांगते, आपली मैत्रीण असेल, आपला बॉस असेल, कोणी सांगतो की 2 दिवसात हे काम कर किंवा 2 दिवसात हे झालंच पाहिजे, किंवा आपल्याला काहीतरी असं प्रलोभन देतो, लोभ देतो की 2 दिवसात हे झालं तर मी हे करेन, देईन, म्हणजे तेव्हा आपण बांधील असतो.
जसं आपण स्वामींची सेवा मी करेन करेन असं म्हणतो ना, तेव्हा त्या म्हणजे ती सेवा करतो पण त्या सेवेला इतकं हे नसतं. पण जेव्हा संकल्पाने सेवा करतो की महाराज मी 21 दिवस हे करेल, मी अच्छा 21 दिवसात हे काम करा, तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज आपले ते काम करतात. म्हणून मी नेहमी सांगते, खूप मोठी इच्छा असेल किंवा कठीण असेल तर संकल्प करा. तर तुम्ही स्वामींच्या तारक मंत्राचं जे आहे ते संकल्प अनुष्ठान करा आणि त्याच्यानुसार तारक मंत्राचं पठण करा. त्याच्यानंतरची तिसरी गोष्ट म्हणजे पूर्ण विश्वास. तारकमंत्र म्हणताय, मनात खूप वेगवेगळे विचार आहेत, ते विचार काढू नका. त्यातली प्रत्येक ओवी म्हणा, श्रवण करा. पूर्ण ते तारकमंत्र म्हणत असताना महाराजांना आपल्या समोर आणा. श्रद्धेने, भावनेने, पूर्ण शुद्ध मनाने तारकमंत्र म्हणा. नाही तुम्हाला 24 तासात अनुभव आला तर मला सांगा. आता ज्या लोकांचा तुम्हाला अनुभव सांगितला त्यांनी रात्रभर शुद्ध मनाने पूर्ण विश्वासाने महाराजांचा तो मंत्र ऐकला आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच त्यांच्यासोबत तो चमत्कार घडला. ठीक आहे, त्याच्यामुळे ज्यांनाही खूप तारकमंत्र म्हणतोय पण अनुभव येत नाही त्यांनी मन एकाग्र करून म्हणा, नक्की तुम्हाला अनुभव येईल. त्याच्यानंतरची चौथी गोष्ट, जर तुम्ही संकटात अडचणीत आहात आणि तारक मंत्राचं अनुष्ठान करताय किंवा काही करताय तर लक्षात ठेवा, मांसाहार ग्रहण करू नका. मांसाहार ग्रहण करून जर तुम्ही तारक मंत्राचं पठण कराल तर ती सेवा जी आहे ना ती उलटी होऊ शकते किंवा ती सेवा जी आहे ना ती अजिबात तुम्हाला लाभ देणार नाही. खूप थकलेला आहात, जर काहीतरी मिळवण्यासाठी किंवा काहीतरी करण्यासाठी तुम्ही जर तारकमंत्र म्हणत असाल तर तुम्हाला व्हेज खाऊनच तारकमंत्र म्हणायचं आहे. बरीचशी लोकं अशी आहेत की नॉनव्हेज ग्रहण करतात आणि तारकमंत्र म्हणतात, त्याच्यामुळे चुकीचा किंवा उलटा परिणाम बघायला भेटतो. त्याचबरोबर आता मी तारकमंत्र म्हटली, अगदी 11 वेळा तारकमंत्र म्हटली आणि पुढच्या क्षणी उठली आणि घरात कोणाला तरी शिव्या दिल्या, भांडली, तर लक्षात ठेवा ती सेवा तिथेच संपली. जे फळ तुम्हाला मिळालं ना ते तुम्ही तिथेच संपवलं. जेव्हा तुम्ही तारकमंत्र घरात म्हणत असाल तेव्हा घरातील वातावरण शांत स्वच्छ असावं, डोक्यामध्येही तेवढी स्वच्छता असावी की किती कुणीही उकसवण्याचा प्रयत्न केला तुम्ही स्वतःला शांत करा. कारण जिथे शांती असते, सुवास असतो, जिथे स्वच्छता असते तिथेच महाराजांचा वास असतो. अशा पद्धतीने तुम्हाला तारक मंत्राच्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर समजा तुमच्या आजूबाजूला कोणीतरी आहे आणि तो दुःखात आहे, संकटात आहे, तर त्या व्यक्तीला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेचा प्रसार करायला सांगा किंवा तुम्ही सेवेचा प्रसार करा. प्रत्येक दुःखित लोकांना, संकटात असणाऱ्या लोकांना स्वामींचे अनुभव सांगा आणि त्यांना स्वामी सेवेत आणा. ही सर्वात मोठी गोष्ट आहे. जी गोष्ट जर तुम्ही करायला सुरुवात केली तर महाराज तुमच्याकडे सदैव प्रसन्न राहतील आणि तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.